राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. माझ्या जर रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे पाट्या वरवट्यावरची जवसाची चटणी. आता मी इथे जवस घेतलं आहे, सव्वाशे ग्राम जवस घेतलं आहे. कोणी याला जवस म्हणतं, कोणी आळशी म्हणतं, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही म्हणू शकता. आता इथे मिरच्या घेतल्या, मिरच्या तुम्हाला जशा तिखट लागतात आणि तिखट तशा घ्या. आता हे जवस आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावर आणि जवस भाजायताना ना चांगलं त्याला म्हणजे उडत ते उडत तर त्याला ना हलवत राहायचं आणि करपत आहे ते जास्त पण हे केलं का, वेळ ठेवलं का तर हलवत राहायचं, त्याला हलवतच राहायचं. भाजत एक एक साईडनं हल खालीवर केलं का ते हे पण होऊन जातं, भाजल्या पण जातं आणि करपल्या पण जात नाही. तर असं हलवून घ्या. आणि जवस कसं भाजायचं, त्याचा वास येतं, वास आला का मग ते काढून घ्यायचं. पण ते उडत आहे, उडायचं आहे त्याचं काही नाही एवढं, भाजताना उडतच राहत आहे. काय करायचं, वास येतं त्याला भाजताना की मग काढून घ्यायचं. आता हे भाजल्या गेलं आपलं गवळ गवळ छान ग जवस. जास्त भाजलं का करपलं का मग चांगली चटणी लागत नाही. आता इथे मी भाजून घेतलं आहे. आता याला काय करायचं आपल्याला, पाट्या वरवट्यावर मी याला वाटून घेणार आहे, कारण मिक्सरमध्ये केलं का लईच बारीक होऊन जातं, मग त्याची काही एवढी चव लागत नाही. आणि पाट्या वरवट्या वाटलं का जाड बारस जाड बारीक जाड बारीक खूप छान लागते चटणी अशी. आता पहिले कसे उकळं होते कुटायला, आता काय उकळं नाही राहिले काही नाही, आणि मिक्सर मिक्सर मग त्याच्यामुळं ना मी पाट्या वरवटं वाटून घेणार आहे. तुम्हाला वाटायचं असेल तर वाटा, नाही तर मिक्सरमध्ये काढा, असं काही नाही. आता मी याच्या याला ना पाट्यावरवटेच वाटून घेणार आहे. थोडा वेळ लागेल मला, पण मग घेते मी पाट्यावरवटेच वाटून. हे असं पाट्यावरवटे वाटून खूप छान चवदार चटणी लागते जवसाची. जवस किंवा आळशी, कोणी याला आळशी पण म्हणतं, कोणी याला जवस पण म्हणतं. प्रत्येक भागातली भा भाषा राहते ना, त्याच्यामुळं आता ना हे आपण वाटून घेणार आहे असं छान. थोडा टाईमच लागत आहे पण मग घेते वाटून, आता काय करणार आहे. मिक्सरमधले एवढं चवदार लागत नाही, पाट्यावर वाटवली चवदार चटणी लागते. हे आता असं वाटून घ्या, झालं वाटणं पा. सव्वाशे गरमच आहे जवस. आता इथं घेतलं आहे आपण लसूण, आता हे मिरच्या आता आपण याला मिक्सरमध्ये काढून घेणार आहे मिरच्या. जसं तुम्हाला आणि करड तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. झाले आता आपल्या यानं, आधी मी मिरची काढून घेतली, आता आपल्याला त्याच्यात लसूण टाकायचं आहे. लसूण टाकून परत एक गरका मारून घ्यायचा मिक्सरमधून. लवंगी मिरची आहे ती, हां. आता आपलं झालं ते. आता ते लसूण टाकल्यामुळं ना ओलसर झाली चटणी पाक, तर ते लवकर ह्याच्यामध्ये मिक्स नाही होणार.
जवसामध्ये. तर आता हे आपण मीठ टाकलं इथं. मीठ तुम्हाला जेवढं तुमच्या प्रमाण लागेल तेवढं तुम्ही टाकून घ्या. आता याला मी ना थोडंसं ना चमच्याने हे करून घेते, मिक्स करून घेते. असं काही लवकर मिक्स होणार नाही, ते मिक्स होत नाही कारण ती चटणी ओलसर आहे ना त्याच्यामुळं. आता हे मी हाताने करून घेते, हाताने लवकर मिक्स होईल असे हाताने मिक्स करून, नाहीतर मी सगळं असंच हातानेच काही पण करते. चवदार राहतं आपलं, जेवढं हाताचं हे राहतं ना तेवढं चवदार लागतं. आता बघा हे आता हे झालं आहे आपलं, अशी मिक्स चटणी करून गेली, झाले मिक्स झाला आता. खूप छान लागते अशी जवसा चटणी करून बघा, करून खा. आणि जाडसरच छान लागते. लय मिक्सरमधून काढलं का मग ते बुगा बारीक झालं का मग त्याला काही एवढी चव राहत नाही. बघा किती छान झाली, साधी सोपी एकदम जवसाची चटणी. अशी करून बघा पोरांना शाळेला डब्याला, ते एखाद्या वेळेस भाजी नसली चटणी दिली तरी चालतं पोरांच्या ड टिफिनला.